नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, काय अपडेट आहे, काय माहिती पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचला आहे ते कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि हो, तुम्ही कुठली कंपनी निवडली ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा गोष्टीवर चर्चा करणार आहोत की प्रत्येक शेतकरी बांधवांना एक आस लागलेली असते की आपल्याला कंपनी निवडायची, कुठली कंपनी निवडावी, कुठली चांगली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी येणार आहे आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे आणि कोणत्या कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे आणि किती तारखेपर्यंत ह्या कंपन्या येऊ शकतात, त्याच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण जाणून घेऊया की जुन्या कंपन्या येणार आहेत का नवीन कंपन्या येणार आहेत का दोन्ही सोबत येणार आहेत का नवीनच येणार आहेत आणि जुन्याच येणार आहेत, त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. तर शेतकरी बांधवांनो, लास्ट टाईम आपण व्हिडिओ बनवला होता फेब्रुवारीमध्ये, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की मार्चच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये कंपन्या येणार आहेत, पण आपल्याला तिसऱ्या आठवड्यामध्ये कंपन्या आल्या आणि आपण सांगितल्याप्रमाणे काही कंपन्या आल्या, काही आल्या नाहीत. तर आज पण आपण तसाच एक पॉईंट सांगणार आहोत की जेणेकरून तुम्हाला कंपन्या निवडण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ते पाहणार आहोत की जुन्या कंपन्या किती येणार आहेत, नवीन कंपन्या किती येणार आहेत आणि सोबत किती कंपन्या येणार आहेत आणि कुठल्या जिल्ह्याला कुठल्या कंपन्या येण्याची शक्यता आहे ती सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण ते जिल्हे जाणून घेऊया की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी आहे. तर आपल्याकडे थोडीशी प्राथमिक माहिती आहे, मी तुम्हाला ती प्राथमिक माहिती देण्याचा प्रयत्न करतो. शक्यता आहे की या जिल्ह्यामध्ये कंपन्या येण्याची शक्यता आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा कंपनी जे जिल्हे आहेत तर नागपूर जिल्हा आहे, अमरावती आहे, नांदेड आहे, वाशिम आहे, हिंगोली आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यानगर आहे आणि धाराशिव, बीड आणि लातूर. ठीक आहे, हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये कंपन्या येणार आहेत. आणि आता जाणून घेऊया की कुठल्या जिल्ह्यामध्ये कंपन्या येणार आहेत हे आपण पाहिलं, पण आता कुठल्या कंपन्या येणार आहेत ते पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्या नवीन आणि जुन्या कंपन्या मिक्स येणार आहेत तर त्याच्यामध्ये जुन्या कंपन्या कुठल्या, नवीन कंपन्या कुठल्या आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा जे जे जुन्या कंपन्या आहेत ते सांगतो. तर शक्ती आहे, JK आहे, जैन आहे आणि शक्ती आहे. ठीक आहे, आणि श्री सावित्री कंपनी आहे. ह्या चार कंपन्या आहेत. या चार कंपन्या येणार आहेत जुन्या. आणि ज्या नवीन कंपन्या आहेत त्याच्यामध्ये सहज एक आहे, प्रीमियर आहे, त्याचबरोबर अजून राईट वॉटर आहे, सद्भाव आहे. ठीक आहे, ह्या कंपन्या नवीन आहेत, त्या येण्याची शक्यता आहे. आणि आता जाणून घेऊया की कुठल्या जिल्ह्यामध्ये कुठली कंपनी येणार आहे त्याच्यावरती थोडीशी नजर टाकूया. आपल्याकडे थोडीशी प्राथमिक माहिती आपण काढलेली आहे. तर त्या माहितीनुसार प्रीमियर आणि श्री सावित्री कंपनी आहे ती कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे तर अमरावती, नांदेड, वाशिम, गडचिरोली, धुळे, बुलढाणा. ठीक आहे, या जिल्ह्यामध्ये ही जी प्रीमियर सावित्री कंपनी येणार आहे, ह्या दोन कंपन्या येणार आहेत. आणि त्याचबरोबर दुसरी जो जिल्हा आहे तर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, ठीक आहे, या दोन जिल्ह्यामध्ये जे के शक्ती आणि स्पॅन ह्या तीन कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. आणि आपण लास्ट टाइम सांगितल्याप्रमाणे अहिल्यानगर, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये आपण सांगितलं होतं की शक्ती कंपनी येणार आहे. तर शक्ती कंपनी ही आली होती, काही शेतकरी बांधवांनी निवडलीसुद्धा आणि काही शेतकरी बांधवांना माहीत नव्हती की शक्ती कंपनी कशी आहे, त्याचा व्हिडिओसुद्धा आपण बनवला, आपल्या चॅनलवरती पोस्ट केला. त्याची लिंक मी शक्ती कंपनीची डिस्क्रिप्शनमध्ये देईल. शेतकऱ्यासोबत आपण संवाद साधलेला आहे, ते स्ट्रक्चर कसं असतं, काय असतं, त्याची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यानंतर जे बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये कुठल्या कंपन्या येणार आहेत त्याच्यामध्ये सद्भाव, राईट वॉटर आणि सहज ह्या कंपन्या येण्याची दाट शक्यता आहे. ठीक आहे, ह्या कंपन्या आपण ज्या सांगितल्या ते एक बेसिक माहिती आहे आणि हे 2 एप्रिल 2025 पर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. तर लास्ट टाईम आपण सांगितल्याप्रमाणे आपण सांगितलं होतं की शक्ती कंपनी आणि श्री सावित्री कंपनी ही जुन्या कंपन्या नव्या ॲड होणार आहेत आणि वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत. तर या कंपन्या आपण सांगितल्या होत्या की फेब्रुवारीमध्ये याचा व्हिडिओ बनवला होता, तर आपण मार्चमध्ये दुसऱ्या आठवड्यामध्ये या कंपन्या आल्या आणि आपण ती तारीख पण सांगितली होती की 10 ते 20 तारखेच्या दरम्यान येतील. त्या कंपन्या 22 ते 23 तारखेला आल्या, म्हणजे 1-2 दिवसांनी लेट आल्या, पण त्या कंपन्या आल्या. सावित्री आणि शक्ती कंपनी आल्या. त्याचबरोबर सहज ही एक नवीन कंपनी आली, प्रीमियरसुद्धा आली. अशा कंपन्या ज्या जॉईंट म्हणजेच जुन्यासोबत नवीन कंपनी एखादी ॲड करून त्या कंपन्यांना कोठा दिला जातोय. आणि काय होतं की ज्या जुन्या कंपन्या त्यांना मर्यादित कोटा आहे, ज्या नवीन कंपन्या त्यांना भरधाव कोटा येतो, जास्त कोटा येतो. काय त्याच्यामुळे शेतकरी बांधव काय करतात की जुन्या कंपन्या निवडतात, नवीन कंपन्या निवडत नाहीत आणि जी जुनी कंपनी आहे ती लवकरात लवकर तिचा कोटा संपून जातो. तर ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर कुठली माहिती पाहिजे असेल ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि एक विषय शेतकरी बांधवांना प्रत्येक वेळेस आपण सांगत असतो की एखादी कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला माहिती चांगली माहिती म्हणजेच जी कमेंट केल्यानंतर आम्ही ते MSCBC contact करून विचारण्याचा प्रयत्न करत असतो. काल एका शेतकरी बांधवांनी कमेंट केली की सर की जी सातबारा आहे ती विचारात न घेता 8 उतारात घेऊन सोलार दिलं पाहिजे, जेणेकरून काय होईल की एखाद्या व्यक्तीकडं 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, फक्त तिचे काही गट नंबर वेगळे आहेत, 8 वर 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, पण जे सातबारा आहे ते तुकड्या तुकड्यामध्ये आहे. आणि काय होतं की आम्ही 7 HPला जे आहे ते घेऊ शकतो, पण आम्ही त्याच्यामध्ये फक्त सातबाऱ्यामुळं बसत नाहीत. आमच्याकडे जमीन आहे पण त्याचे गट क्रमांक वेगवेगळे असल्यामुळं जे सोलारला भरताना आपल्याला सातबारावरती अर्ज भरावा लागतो, 8 अ वरती भरावा लागत नाही. पण भविष्यामध्ये तसं होईल, 8 अ वरतीच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि तुम्हाला सोलार घेता येणार आहे, जे पाहिजे ते सोलार. काही शेतकरी बांधवांच्या अशा कमेंट आल्या होत्या. काही शेतकरी बांधवांची एक कमेंट आली की सर सोलार डॅमेज झाला, याच्यावरती व्हिडिओ बनवा. आपण त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवला. इन्शुरन्स संदर्भात बनवा, त्याच्यावरती आपण लवकरच व्हिडिओ बनवूया. आणि काही कंपन्या शेतकऱ्यांना माहीत नव्हतं, त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. थेट साईटवरती जाऊन प्रयत्न केला. इकोझोन कंपनी कशी होती, ही नवीन आली होती त्यावेळेसुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. त्याचे व्हिडिओसुद्धा आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यासंदर्भात काही PM किसान योजना असेल, फार्मर ID असेल, नानासाहेब देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोखरा 2.0 असेल, लाडकी बहीण योजना असेल, या संदर्भात अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये उन्हाळा संपल्यानंतर कोणचं आपल्याला पीक घ्यावं लागतं आणि कोणचं खत घ्यावे, कोणचे बियाणे घ्यावे, याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती पाहिजे असेल, बाजारभाव असतील, खरेदी विक्री संदर्भात माहिती पाहिजे असेल, ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच आम्ही ती माहिती बनवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा. आणि हो, तुम्हाला काय अडचणी असतील, तुमचे काय प्रश्न असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आपण आपल्या चॅनलवरती शेतकरी संदर्भात महत्त्वाचे व्हिडिओ, महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाची माहिती, शासकीय योजनेची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला कुठल्या विषयाची माहिती पाहिजे असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. नक्कीच आम्ही तुमची माहिती व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करू. सोलार नाही तर तुम्ही इतर कुठलेही शेतकऱ्यासंदर्भात प्रश्न मांडा, त्याच्यावरती आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.